पुणे जिल्ह्यात शिरूर आणि जुन्नर परिसरात बिबट्या मानव संघर्षावर तातडीच्या तसंच कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत विस्तृत चर्चा झाली. हल्लेखोर बिबट्यांना पकडून त्यांचं स्थलांतर, AIच्या मदतीनं बिबट्यांच्या हालचालींची माहिती देणं, त्याशिवाय बिबट्याची नसबंदी करण्यासाठी केंद्रीय वनमंत्र्यांना भेटून या पर्यायाची चाचपणी केली जाणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
आणि आम्ही केंद्र सरकारला विनंती करणार आहोत की एकीकडे हे बिबटे जे आहेत हे काही प्रमाणात पकडून आणि ज्या ठिकाणी रेस्क्यू सेंटर्स आहेत त्या ठिकाणी ते देण्याची आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्टरलायझेशनचा प्रोग्राम हा देखील जे काही प्रचलित धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते, तशा प्रकारची परवानगी आम्हाला द्यावी. आणि अर्थातच ज्यावेळी एखादा बिबट हा नरभक्षी होतो त्यावेळी आवश्यकता असेल तर त्याला पुट डाऊन करण्याची पण परवानगी दिली जाते. तर अशा सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी केंद्र सरकारने द्याव्या अशा प्रकारची मागणी करून आम्ही त्यांच्या मदतीने हा जो काही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे हाही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारानं या प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी 11.25 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. मनुष्यहानी रोखण्याला सरकारचं प्राधान्य असून त्यासाठी 20 बचाव पथकं या परिसरात तैनात केली जातील, अशी माहिती त्यांनी दिली. वनमंत्री गणेश नाईक यांनीही या प्रश्नावर आज मंत्रालयात बैठक घेतली. बिबट्याच्या हल्ल्यात नागरिकांचे होणारे मृत्यू चिंताजनक असून त्यावर तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक असून हे हल्ले रोखण्यासाठी त्वरित 200 पिंजरे बसवले जाणार, त्याशिवाय आणखी 1000 पिंजरे खरेदी केले जातील, असंही नाईक यांनी या बैठकीत सांगितलं. या बैठकीनंतर वनमंत्र्यांच्या सूचनेनुसार पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी आणि पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी घटनास्थळी जाऊन पीडित कुटुंबांची भेट घेतली. जुन्नर, आंबेगाव, शिरूर या परिसरात गेल्या काही दिवसात बिबट्यांच्या हल्ल्यात 4 जणांचा मृत्यू झाला आहे.